ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावं व सरसकट सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश सरकारने तात्काळ काढावा या मागणीकरिता सकल मराठा समाजाच्या वतीनं चाळीसगाव चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. रास्ता रोको केल्यानं महामार्गाच्या चारही बाजूला मोठ्या प्रमाणावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या आहेत. यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अर्धा तासाच्या रास्ता रोको आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतला आहे. पाहूया ही बातमी.
मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. यासाठी अनेक आंदोलनं झाली, अनेक उपोषणं झाली, अनेक तरुणांचे बळी गेले. मागील काळामध्ये 16% आरक्षण दिलं, 13% आरक्षण दिलं, त्याला कायद्याच्या कसोटीमध्ये कचऱ्याची टोपली दिसली. सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेचं भाग्य उजळलं. एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री मिळाले, एक चाणक्य, एक बुद्धिवान, एक निष्ठावंत. पण काय झालं? आणि तो एक बेसन खाणारा आणि कांदे फोडणारा, बेसन चाटणारा नाही भीष्माचार्य, या सर्वांनी मिळून 10%चं आरक्षण घोषित केलं, परंतु ते पुढे कायद्याच्या कसोटीमध्ये टिकणार नाही. सरकारने हे टिकाऊ नव्हे, टाकाऊ आरक्षण आमच्या पदरी टाकलेलं आहे. मनोज जरांगे पाटील आमचे मराठी योद्धा यांच्या आदेशान्वये सगळे सोयरे या मसुद्याचे कायद्यात अंमलबजावणी होऊन लवकरात लवकर तो GR प्रसिद्ध करावा, यासाठी सकल मराठा समाज धुळेतर्फे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. वकील क्षेत्रात 40 वर्ष पूर्ण करणाऱ्या जिल्ह्यातील 13 वकील बांधवांचा धुळे जिल्हा वकील संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. मुंबई छत्रपती संभाजीनगर येथील प्रमुख न्यायाधीशांच्या उपस्थितीत हिरे भवन येथे कार्यक्रम संपन्न झाला आहे. उपस्थित असलेल्या प्रमुख न्यायाधीशांनी मनोगत व्यक्त करत सखोल असे मार्गदर्शनही केलं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट RD Joshi यांनी केले, तर अध्यक्षीय भाषण छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नितीन सूर्यवंशी यांनी केलं आहे.
याप्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाचे सारंग कोतवाल, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नितीन सूर्यवंशी, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शैलेश ब्रह्मे, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश व धुळ्याचे पालक न्यायाधीश SG Mahire, Dhule जिल्हा न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश माधुरी आनंद, जिल्हा सहकारी वकील देवेंद्रसिंग तंवर, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट RD Joshi, उपाध्यक्ष advocate Madhukar Bise, advocate Dinesh Gaikwad, advocate Purushottam Mahajan, advocate Prabhavati Mali यांच्यासह जिल्ह्यातील वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. पाचकंदील मार्केटमधील व्यावसायिकांना केली जाणारी भाडे आकारणी ही अवाजवी असून भाडेवाढ त्वरित रद्द करण्यात यावी अशी मागणी असोसिएशन ऑफ बिझनेस अँड कॉमर्सच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी अभिनव गोयल आणि महानगरपालिकेचे कर मूल्यांकन अधिकारी पल्लवी सिरसाट यांना निवेदन देण्यात आलं आहे. शहरातील पाचकंदील मार्केटमध्ये गेल्या 70 वर्षापासून अनेक व्यावसायिक आपला व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. ते महानगरपालिकेत आपल्या दुकानाचे भाडे भरत आहे, परंतु महानगरपालिकेकडून त्यांना भाडेवाढीची नोटीसही देण्यात आली आहे. कोणत्याही प्रकारचा सारासार विचार न करता सध्याच्या भाडेपेक्षा 100 पटहून जास्त भाडेवाढ करण्यात आली आहे. मिळालेल्या या नोटिसामुळे येथील व्यावसायिक हतबल झाले आहेत. त्यांच्यापुढे जीवनमरणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या मार्केटमध्ये अत्यंत लहान व्यावसायिक असून त्यांचा वार्षिक उत्पन्नापेक्षा सदरची भाडेवाढ ही जास्तीची आहे. करण्यात आलेली अवाजवी भाडेवाढ त्वरित रद्द करण्यात यावी. व्यापार जिवंत राहिला तर शहराचा विकास होईल. व्यापाऱ्यांचा भाडेवाढीला विरोध नाही तर अवाजवी भाडेवाढीला विरोध आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
धुळे शहरातील अत्यंत प्राचीन असे पाचकंदील भाजी मार्केट आणि त्या भाजी मार्केटमधले सगळे व्यापारी या ठिकाणी एकत्रित जमलेले आहेत. धुळे महानगरपालिकेने या व्यापाऱ्यांवरती फार मोठा अन्याय केलेला असून 100% भाडेवाढ झालेली आहे. मागील करारनाम्याप्रमाणे ती भाडेवाढ आणि सध्याची आलेली नोटीस यामध्ये 100 पटीचा फरक आहे. मित्रांनो, या व्यापाऱ्यांनी दिवस रात्र जरी दुकान एकत्र चालवलं तरी सुद्धा त्यांच्या वार्षिक उत्पन्नापेक्षा 100% भाडेवाढ जास्त आहे. व्यापारी पूर्णपणे हतबल झालेला आहे, निराश झालेला आहे आणि यानंतर जर ही भाडेवाढ रद्द झाली नाही तर शेतकऱ्यांप्रमाणे या धुळे शहरात सुद्धा आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाही. 60 ते 70 वर्षापासून या व्यापाऱ्यांची तिसरी चौथी पिढी या ठिकाणी कार्यरत आहे.
छोटीशी उपजीविकाने हे व्यापारी आपला दैनंदिन चरितार्थ चालवत आहेत. तुम्ही जर विचार केला तर अगदी छोटेसा गाळा आहे, आडवी म्हैस सुद्धा बसणार नाही अशा प्रकारच्या या छोट्याशा गाळ्यांमध्ये वर्षानुवर्ष आम्ही व्यापारी या ठिकाणी व्यापार आणि व्यवसाय करीत असून या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती काही आर्थिक या ठिकाणी फार मोठं उत्पन्नाचं साधन आम्हाला असं नाही आहे. आमचा जीवनाचा चरितार्थ कसा तरी भागतो आणि अशा अवस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचा सारासार विचार न करता धुळे महानगरपालिकेने ही अन्यायकारक भाडेवाढ या ठिकाणी केलेली आहे. आजूबाजूच्या शहरांमधला विचार केला, त्यांच्या रेडी रेकनर दरपेक्षा कितीतरी फार मोठीने. आम्ही म्हणतो धुळे शहराचा विकास व्हायला जावा, आमचा त्या बाबतीत कोणताही विरोध नाही, परंतु एकीकडे धुळे शहराचा विकास होत असताना अनेकांचे जर आयुष्य बकास होत असतील तर अशा प्रकारचा विकास आम्हाला कदापि मान्य होणार नाही. आणि म्हणून आम्ही पाच कंदील व्यापारी असोसिएशनतर्फे, धुळे शहरातील ABCD असोसिएशनतर्फे मी धुळे जिल्ह्यातील आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, धुळे जिल्ह्यातील आदरणीय आयुक्त साहेब यांना दोन्ही हात जोडून नम्र विनंती करतो की आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ताबडतोब ही भाडेवाढ रद्द करावी. 5 ते 10% पर्यंत भाडेवाढ असेल ती आम्हाला मंजूर आहे. धुळे शहराचा विकास आम्हाला मंजूर आहे. धुळेकर नागरिकांच्या पाठीमागे आम्ही सगळे व्यापारी आहोत.
प्रशासनाला निवेदन सादर करताना असोसिएशन ऑफ बिझनेस अँड कॉमर्सचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून धुळ्यात अभिवादन करण्यात आलं आहे. संत रविदास महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो आदी घोषणा देत मान्यवरांच्या उपस्थितीत मोटरसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. सदरची मोटरसायकल रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. या मोटरसायकल रॅलीमध्ये समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे विपक्षना केंद्र बांधणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते झाला आहे.
तक्षशिला बुद्ध विहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर, मोगलाई येथे सदर हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. निव्वळ भपकेबाज कार्यक्रम न घेता धुळे शहरातील सर्व घटकांचे सर्वांगीण विकासाचे धोरे डोळ्यासमोर असल्याने विपश्यना केंद्रासारखा अभिनव प्रयोग राबविता आल्याचं प्रतिपादन आमदार शहा यांनी केलं आहे. मोगलाई तक्षशिला बुद्धविहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे बुद्धविहार मंडळाचे अध्यक्ष आनंदा उशिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात आमदार फारुख शाह यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मी निवडून आल्यानंतर शहरात समस्यांची मोठी समस्या होती. एक प्रकारे मनपातील सत्ताधारी आणि पूर्वाश्रमीचे लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेची पावती होती. त्यामुळे मला शहरातील नागरिकांच्या प्रश्नाबाबतीत चिंतन करावे लागले आणि त्यातून समस्यांची सोडवणूक करण्याचा मार्ग प्रशस्त झाला. निव्वळ रस्ते, गटारी, कुंपण, भिंत, उद्यान, पथदिव्य यासारखी कामे करून चालणार नाही, तर शहराचा बौद्धिक चेहरा बदलण्यासाठी अभ्यासिका विपश्यनागृहाची निर्मिती आवश्यक आहे. म्हणून शहरात 2 विपश्यना केंद्र आणि 4 अभ्यासिका मंजूर करून आणल्यात आणि आज त्या प्रत्यक्षात येत असल्यानं विशेष आनंद होत असल्याचं प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी केलं आहे.
प्रभाग क्रमांक 7 मोगलाई परिसर येथे फुले कॉलनी येथे फुले नगर इथे एक विपश्यना केंद्राचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ह्या परिसरातील रहिवासी आमचे मित्र रविभाई नगराळे, तसेच आमचे मार्गदर्शक हरिश्चंद्र अण्णा लोंढे व अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी सामाजिक न्याय विभागातून ह्या कामासाठी 1 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, सईद बेग, नगरसेवक गनी डालार, कैसरभाई पेंटर, सलीम सेठ, छोटू हाजी मच्छीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. संत गाडगे महाराज जयंती परीट समाज साक्री तालुका शाखेतर्फे शहरातील गोल्डी हॉटेल जवळ उत्साहात साजरी करण्यात आली आहे. संत गाडगे महाराज यांनी विद्रोही संत परंपरेचा कणा मजबूत करीत अंधश्रद्धेला मुठमाती देऊन प्रबोधनाची अविरत चळवळ कृतीतून सर्वसामान्यांपर्यंत सोप्या वाणीतून पोहोचवली होती. कोणत्याही अपेक्षेशिवाय निराधार गोरगरीब कुटुंबांना आश्रय दिला. त्यांचे हेच विचार समाजामध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील परीट समाजाच्या तर्फे करण्यात आला आहे. यावेळी सर्वप्रथम साक्रीचे नायब तहसीलदार शिंपी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे.
सूत्रसंचालन राजेंद्र वाघ यांनी केले, तर गाडगे महाराजांच्या जीवन चरित्रावर ज्येष्ठ पत्रकार सतीश पेंढारकर यांनी प्रकाशझोत टाकली. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भूषण चव्हाण, आबा शिंदे, जितेंद्र शिंदे, भटू चव्हाण आदींनी मेहनत घेतली होती. तर कार्यक्रमाला नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक राहुल भोसले, नगरसेवक बाळा शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या जोशीला पगारिया, जयश्री पगारिया, पत्रकार विजय भोसले, प्रमोद नागरे, गोटू जगताप, सतीश मोहिते, विनोद पगारिया, गोविंदा सोनवणे, बंटू गीते, किशोर वाघ, कुणाल घरमोडे, राजेंद्र साळुंके, माया मोरे, जनग्रामीण पत्रकार संघाचे साक्री तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, उपाध्यक्ष अखिल शहा, सचिन सोनवणे, पत्रकार महेंद्र चंदेल, किशोर गातेकर, रतनलाल सोनवणे, शरद वाघ, नितीन मोहिते, DM Mohite, NG More व तसेच आजी माजी नगरसेवक व पत्रकार तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
गुरुवारी भूषण रयतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी राजे भोसले, राजे छत्रपती शहाजीराव गायकवाड, राजे छत्रपती शिवाजीराव गायकवाड, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई भीमाई आणि आज ज्यांची जयंती आहे ते कर्मयोगी संत गाडगे महाराज यांच्या जयंती निमित्तानं आलेला सर्व मान्यवर आणि उपस्थित मित्र हो, आपल्याला माहित असेल की आज संत रविदास जयंती, संत गाडगे महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आणि या ठिकाणी या देशामध्ये जो कर्मकांड माजलेला होता, त्या कर्मकांडाच्या विरोधामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी विज्ञानवाद मांडला, ते कर्मयोगी आदरणीय संत गाडगे महाराजांनी या ठिकाणी आपल्याला एक वैज्ञानिक दृष्टिकोन दिला. आणि म्हणून या देशामध्ये जो कर्मकांड आहे, अंधश्रद्धा आहे, याच्यावर मोठा घाला घालून या ठिकाणी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी आपल्याला संत गाडगे महाराजांनी आपले समतेचे ममतेचे विचार या ठिकाणी.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सातपुडा सहकारी साखर कारखान्याकडे 650 शेतकऱ्यांचे ऊसाचे 18 कोटीच्या आसपास पैसे घेणे बाकी आहे. मात्र संबंधित कारखाना चालकांकडून शेतकऱ्यांना वारंवार आश्वासन देऊनही शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे दिले जात नाही. ऊस उत्पादक शेतकरी यांनी नर्मदा बचाव आंदोलन यांच्या नेतृत्वात साखळी उपोषण देखील केलं आहे. सातपुडा सहकारी साखर कारखान्याला शेतकऱ्यांसोबतच कामगार वाहतूक करणाऱ्या अशा अनेक लोकांचं पैसे थकीत झाले आहेत. मात्र प्रशासन देखील या गोष्टी गांभीर्याने लक्ष देत नाही. जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांना देखील वारंवार निवेदन दिले असता काही थकीत रक्कम शेतकऱ्यांना दिली असून शेतकऱ्यांना पूर्ण ऊसाचे पैसे अद्यापही मिळाले नाही. तर जिल्हा न्यायालय शहादा यांच्या आदेशानुसार सदरील मिळकत ही एलिया कमोडिटीज प्रायव्हेट लिमिटेड यांनी कायदेशीर जप्त केली आहे. आता शेतकरी मात्र यामुळे हवादिल झाला आहे. ऊसाची तक्कम रक्कम न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.
आपण या ठिकाणी सातपुडा सहकारी साखर कारखाना अर्थात नागाईदेवी शुगर प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकरी गेल्या सन 2022-23च्या गाळप हंगामातील ऊसाचे पेमेंट घेण्यासंदर्भात अनेक दिवसापासून या ठिकाणी लढा सुरू आहे. हा लढा सुरू असताना या परिसरातील, या जिल्ह्यातील जे काही शेतकरी नेता म्हणा किंवा राजकीय नेते म्हणा, या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा किंवा कोणीही या ठिकाणी या आंदोलनाला समर्थनासाठी कोणीही आलेलं नाही. फक्त एक दिवस या ठिकाणी जेव्हा साखळी उपोषण चालू असताना या परिसरातील जे शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय अभिजीतदादा पाटील या ठिकाणी समर्थन करायला आला आणि त्याचबरोबर संध्याकाळी घनश्याम चौधरी जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते असं ते मानतात, असं सांगतात आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन जाहीर पाठिंबा दिला. आणि परंतु त्यांच्यावर आमचा एकच खंत आहे, जेव्हा तुम्ही त्या दिवशी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शेतकऱ्यांसोबत आहे म्हणून तुम्ही बोलतात आणि दुसरीकडे तुम्ही एका संघटनेच्या विरोधात दुसऱ्या संघटना जेव्हा बोलतं, मेधाताई सारखे जे राष्ट्रीय पातळीवरचे शेतकरी नेते आहे आणि अनेक क्षेत्रामध्ये ते सक्रियता आहे, अशा ताईंना, अशा समाजसेविकांना ऊसाचे सिपाटेचे गणित माहीत नाही आणि ते ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी लढा देत आहेत असं वक्तव्य करणं हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आम्ही या परिसरातील शेतकरी जाहीर निषेध करतो आणि आम्ही जे आमचे हक्काचे पैसे जे मिळवण्यासाठी आम्ही अनेक दिवसापासून याचं बसलेलं आहे. जे नर्मदा बचाव आंदोलनाच्या प्रणेत्या मेधाताई पाटकर यांच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा आम्ही बसलो तेव्हा आम्हाला या परिसरातील शेतकऱ्यांना जवळपास 20 कोटीच्या आसपास आम्हाला या शेतकऱ्यांना पेमेंट भेटलं. परंतु निराश यासाठी आहेत की आणखीन आमचे 665 शेतकरी पेमेंट घेणं बाकी आहे.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार.